हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर आम्ही पण छान आहोत. आणि बघा, काल गुरुवार होता मार्गशीर्ष महिन्याचा, आपला सर्वांचा पहिला गुरुवार होता. पण आपला जरी उपवास असला तरी मुलांना काही ना काही आपल्याला करून द्यावंच लागतं. मग आम्ही ना किराणा भरला ना त्यावेळेस आम्ही ना फॅमिली पॅक आणलं होतं मॅगीचा. गव्हाची मॅगी होती ही, कारण आम्ही ना मॅगी शक्यतो करत नाही घरामध्ये, अवॉइडच करतो मैद्याचे पदार्थ. कारण कसं असतं ना, आपण जर खाल्ले तर मग मुलं पण आपलं बघून जास्त खातात. तर मग मी तिला आपले एक्स्ट्राचे इन्ग्रेडियंट्स ॲड करून बनवून दिली. बघा, मी तेलामध्ये आधी कांदा फ्राय केला, कांदा आणि टोमॅटो टाकला मी फक्त, आणि कोथिंबीर, एवढे तीन पदार्थ टाकले. आणि जो मॅगीचं पॉकेट येतो ना मसाल्याचा, त्याच्यामध्ये तोच मसाला ॲड केलेला आहे. तर टमाटर आणि कांदा शिजण्यासाठी मी त्याच्यात थोडं म मीठ ॲड केलं आणि टोमॅटो एकदम बारीक चॉप केलेला होता. तिला ना दाताखाली टोमॅटो आला ना की अजिबात आवडत नाही माझ्या मुलीला आणि खात नाही ती. असं तुम्ही तिला कच्चा टोमॅटो ते चिरून वगैरे तर ती खाऊन घेईल, पण असं भाजीमध्ये किंवा उपम्यामध्ये वगैरे तिला आला ना टोमॅटो तर तिला अजिबात आवडत नाही. आणि प्रत्येक मुलांचं असतं तसंच. पण मग आपण पण <laughs> आपलं आपण पण आपलं डोकं लावून बरोबर मुलांना आपण खाऊ घालतो, जसं खाऊ घालायचं तसं. चलो असं ते पुढे. मग तिला मॅगी करून दिली मी, म्हटलं चल म्हटलं करून देते तुला. आणि बघा, टोमॅटो आणि कांदा शिजल्यानंतर त्यामध्ये मी मसाला ॲड केला आणि त्यामध्ये थोडं आता गरम पाणी टाकून त्याला मिक्स करून घेईल छान. आणि गरम पाणी ॲड केलं मी त्याच्यामध्ये, म्हणजे त्याची प्रोसेस थांबायला नको. आणि तिला तिला लवकरात लवकर खायची होती, ती अजिबात थांबत नव्हती, कधी होईल कधी होईल तिचं चालू होतं सारखं. मग म्हटलं चला एकीकडे गरम पाणी ठेवते, तिला म्हटलं थांब म्हटलं लवकर करते म्हटलं पटकन. मग एकीकडे पाणी पण गरम व्हायला ठेवलं आणि एकीकडे मी मॅगीचा मसाला हे केला. आणि बघा, मी ह्या स्टेजला आता कोथिंबीर पण त्यामध्ये टाकून दिली, कारण काय होतं ना, शिजल्यानंतर जर आपण कोथिंबीर टाकली ना तर ती सर्वीकडे ॲड नाही होत आणि लागत नाही सर्वीकडे, ती एकीकडेच कुठेतरी मॅगीच्या इथं ती मॅगी कसं ना झाल्यानंतर अशी घट्ट होऊन जाते, मग ती कुठेतरीच कोथिंबीर आपली राहून जाते. मग म्हटलं इथंच पाण्यामध्येच ॲड करून द्यायची कोथिंबीर. आणि तिचं चालू होतं सारखं मध्ये मध्ये लुळूबुळू, ते कसं ना मुलांच्या आवडीचं काही असलं ना की त्यांचं चालू होतं कधी होईल कसं होईल कधी होईल कसं होईल, झालं का नाही झालं का नाही. पण तिचं पण तेच चालू होतं, सारखी सारखी उघडून उघडून बघायला लावायची मला, झाली का नाही झाली का नाही. मग मी तिलाच दाखवत होती आणि मग तिने टेस्ट पण करून बघितली. ती म्हणे मला दाखव म्हणे टेस्ट कशी लागते म्हणे. तिला म्हटलं थांब अजून कच्ची आहे थोडी शिजू दे म्हटलं आणि मग मी तुला देते. आपल्या घरामध्ये काही असो, उपवास असो किंवा काही असो, मुलांना आपल्याला करून द्यावंच लागतं आणि द्यायलाही हवं त्यांना. कारण कसं आहे ना, आपला उपवास असला की त्यांनाही भाजीपोळी खायची नसते, त्यांनाही त्यांच्या आवडीचं खायचं असतं. हे बघा, इथं मी तिला टेस्ट करायला दिली मॅगी, म्हटलं बघ टेस्ट करून बघ म्हटलं कशी झाली आहे तर. आणि थोडी कच्ची होती, मग आम्ही परत वाफायला ठेवली तिला थोडं झाकून.
ती म्हणे थोडी कच्ची आहे म्हणे. म्हटलं मग थांब थोडंसं होऊ दे तिला, कच्ची नको खाऊ नाही तर पोटात दुखेल म्हटलं. मग तिने पण ऐकलं आणि मग थांबली तिथं थोडाच बराच वेळ थांबली ती. आणि मी शूट करत होती त्याच्यामुळे तिचं चालू होतं मध्ये मध्ये लुडूपुडू लुडूपुडू करत होती ती पण. तिला म्हटलं अगं शांत थांब म्हटलं, जरा मला शूट करून घेऊ दे म्हटलं व्यवस्थित, नाही तर तुझ्या नादामध्ये ते शूट पण होऊन व्हायचं नाही म्हटलं, राहून जायचं म्हटलं. आधीच माझ्या मोबाईलचं स्टोरेज कंप्लीट झालेलं आहे, त्याच्यामुळे मला खूप प्रॉब्लेम येतो आहे शूट करायला. मग तिला पाठवलं मी बेडरूममध्ये आणि मग मी केलं व्यवस्थित. मग आता झालेली होती मॅगी बघा, पाणी पण बऱ्यापैकी आटलं होतं आणि काय होतं ना, गार झाल्यानंतर ती अजून घट्ट होते, म्हणून मी या स्टेजला बंद केली. आणि आता तुम्ही बघू शकता किती छान मॅगी झालेली आहे ती. तिला बोलवलं आणि तिला डिशमध्ये सर्व करून दिलं. म्हटलं बघ म्हटलं छान झाली म्हटलं आता, आणि खरंच अप्रतिम झाली होती. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. मैद्याची तर आपण नेहमी करतो, पण गव्हाची करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.